हे एवढा भारी धंदा आहे,
हम्म.
हे एवढे पैसे कमवू शकते धंद्यावर माणूस, ना भूतो ना भविष्य साहेब, किती न मेपता पैसे कमवू शकते.
हम्म. हम्म.
हे हा कुक्कुटपालनाचा धंदा एवढा मोठा आहे साहेब.
हम्म.
मी फक्त पंधरा कोंबड्यापासून आत्ता माझ्याजवळ एक हजार कोंबड्या तयार आहेत आणि सव्वा लाख रुपयाचे एका वर्षातलं टार्गेट आहे साहेब माझं.
बरं.
एवढे पैसे कुठ कुठं कुठं कमवू शकता म्हणता. एक बी जर मुर्गा भे- विकलो मी मग सातशे रुपये प्रमाण तर एकवीस हजार रुपये होतात.
हम्म. बरं.
रोजचे उगत पन्नास अंडे विकलो तर हजार रुपये प्रमाण तर तीस हजार होतात महिन्याला.
बरं.
असा आहे. चाळीस विकलो तर आठशे, दिवसाला आठशे.
सांगा.
हो का, इथं कोंबड्या अंड्यावर आहेत हो का, हो का, ते बघा अंडे.
दाखवतो. हां.
आणि हे रेषा मारले, जर दुसरं नवीन कोंबडी अंडू दिली तर आपला अंडू काढून घेतात.
हं.
बघा इकडे जुनं शेड आहे साहेब आपलं, हे मुळात जुनं शेड आहे.
बरं. हां. बरं.
हो का, इकडे सुद्धा पिल्ले आहेत हो का, हो का.
बरं. म्हणजे सुरुवातीला तुम्ही या शेड पासून सुरुवात केली.
हा, या शेड पासून सुरुवात केली.
म्हणजे अशी सुरुवात आता हे छान आहे. समजा असं जर कोणी करत असलं तर असं छोट्या शेडची सुरुवात करायला पाहिजे.
हा हा, सुरुवात नव्याने करायची तर छोट्याच शेड मध्ये करायची बघा साहेब.
बरं.
याला आता काय मोठं करण्यात काही फायदा नाही, कारण कसं आहे, उत्पन्न जर निघत नसणार गेलं तर लॉस मध्ये येतो पुन्हा.
बरं. ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण शेती शेतीपूरक व्यवसायाची माहिती घेत असतो. तर आज मी शिकारा तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथील एका प्रगतशील कुक्कुटपालन म्हणजे गावरान कुक्कुटपालन आहे पाठीमागे. तर गावरान कुक्कुटपालनाची माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यांचे संपूर्ण खर्च आणि उत्पन्न आणि कुक्कुटपालनामध्ये कुठले अशा समस्या येतात ज्याच्यामुळे अनेक शेतकरी कुक्कुटपालन हे व्यवसाय बंद करतात किंवा परवड परवडत नाहीत म्हणतात, तर त्याचे काय कारण आहेत, यांना देखील तसेच अनुभव आले होते. सुरुवातीच्या काळामध्ये कुठलंच उत्पन्न झालं नव्हतं, त्यांना पूर्ण शेड त्या ठिकाणी बंद करावा लागला होता. तर आता त्यांचं एक चांगल्या प्रकारे नियोजन चालू आहे, त्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न देखील होत आहे. एक हजार पक्षाचं या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय त्या ठिकाणी यांचा आहे. तर त्यांची संपूर्ण मुलाखत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, चला या त्यांची मुलाखत.
नमस्कार दादा.
नमस्कार सर, नमस्कार.
तुमचा परिचय सांगा थोडा आमच्या प्रेक्षकांना.
मी मनोज मारुती बनसोडे, मुक्काम पोस्ट शिकारा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
बरं. तर आता हे एक, अ, अनेक व्यवसाय शेतीमध्ये आहेत, तर तुम्हाला कुक्कुटपालन हा व्यवसाय कशामुळे करावा वाटला?
कुक्कुटपालन मला शौक आहे, कोंबड्या पाळायचा शौक असल्यामुळं मी हे केलं बघा साहेब.
हम्म. बरं.
हम्म.
सुरुवातीला किती कोंबड्या आणल्या होत्या आणि काय अनुभव आला होता तुम्हाला? अगोदर काही थोडं लॉस झाला असंही तुम्ही सांगले आता.
नाही नाही माझा दोन हजार सोळाला मी सुरुवात केलो होतो कुक्कुटपालनाची.
हम्म. हम्म.
सुरुवात केल्याच्या नंतर मला काही कारणास्तव मला काही ते उत्पन्न झालंच नाही. मला ते माहिती नव्हती गेली काय मेडिसिन काय लागते काय नाही कुक्कुटपालनामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर यासाठी दोन हजार सोळा पासून ते दोन हजार वीस एकवीस पर्यंत माझं एकही रुपयाचं उत्पन्न झालं. मी क्लिअर लॉस मध्ये झालो. तरी पण मी ते लॉस दरवेळेस यावा, आणलेल्या कोंबड्या मरून जावा, रोग यावा, त्याला मला फायदा भेटून एक बी रुपया.
हम्म. हम्म.
मग मी याच्यामध्ये तरी पण सोलो नाही.
हम्म.
काल परवा मी ग्रामपंचायतला इलेक्शन लढवलो होतो, आमची आई सरपंच झाली.
हम्म.
मग त्या पिरियडमध्ये मी आता मला शेताकडे उभं करमुकी म्हणून एक पंधरा वीस कोंबड्या आणलो होतो.
हम्म. हम्म.
आणल्याच्या बाद मग मी ते त्यातल्या त्यात एक सतरा कोंबड्या आणि तीन मुर्गे होते आपल्याकडे मुळात.
हम्म.
मग मी ते दोन कोंबड्या खालो कापून, त्याच्यामध्ये अंडे निघाल्याच्या बाद मी त्याचा काय बोललो, आता गड्या कोंबड्या अंड्यावर तर बसवा एक तर वेळेस, आता शेवटला इतके दिवस लॉस झाला तर झाला.
हम्म. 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 हम्म.
मग बसिल्याच्या नंतर शंभर पिले निघाले साहेब त्याच्यात.
बरं.
शंभर पिले निघाल्याच्या बाद मग मी त्याला युट्यूबवर बघू बघू त्याचं लसीकरण लासोटा गंभोरा करून
हम्म. हम्म.
त्याला कंपनीचं फीड खाऊ घालून पिल्लेला.
हम्म.
मग आता वाचतीच नाही की वाचतीच नाही की मग असं त्याला बघत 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 त्यानं पाव पाव किलोचे झाले साहेब.
हम्म.
झाल्याच्या बाद मग मी ते बॅच एक किलोची करून विकून टाकून दिलो.
बर.
शंभर मधले एक चाळीस पंचेचाळीस मुर्गे होते आणि चाळीस पन्नास कोंबड्या होत्या.
हम्म. हम्म.
मग ते सगळे विकून टाकल्याच्या नंतरही माझे पंधरा होते. मग पुन्हा पंधरा जन्मले, पंधराच्या नंतर पुन्हा शंभर झाले.
हम्म. हम्म.
असं करत करत मग मी एक वर्ष विकून टाकून दिलो.
हम्म.
मी एक सव्वा लाख रुपयाची विकलो साहेब एका वर्षात.
मग तुम्हाला तिथं चांगलं उत्पन्न दिसू लागलं आणि तुम्ही अजून त्याच्यात वाढवत.
चांगलं उत्पन्न दिसा दिसल्याच्या नंतर मग माझा ते पहिलाचा जुना शेड होता पलीकडे.
हम्म.
मग मी उत्पन्न बघलो, मग माझ्या त्या शेड मध्ये कोंबड्या मावना झाल्या.
हम्म.
मावना झाल्याच्या नंतर मी हे नवीन मोठा शेड मारलो साहेब.
बरं. आता या शेडसाठी किती खर्च आला तुम्हाला?
आता हे माझं शेड अडीच लाख रुपयाचं साहेब.
बरं. अं, तर अं, काय रुंदी आणि लांबी किती आहे शेडची?
आता माझं शेड पंचवीस बाय पन्नास लांबी आहे साहेब शेडची.
हम्म.
सगळं मध्ये कोबा आहे, चौकून बेसमेंट आहे, जाळी आहे, पत्रा आहे,
बरं.
काय नाही मध्ये विषय.
बरं. आता हे एकूण किती कोंबड्या आहेत तुमच्याकडे सध्या आता?
आता माझ्याकडे अंडे देणाऱ्या कोंबड्या आता एक अडीचशे तीनशे कोंबड्या अंडे देणार आहेत.
हम्म.
माझ्याकडे साठ सत्तर मुर्गा आहे.
हम्म.
अर्धा अर्धा किलोचे एक दोनशे आहेत, पाव पाव किलोचे एक दोनशे आहेत.
हम्म.
असे लहान मोठे धरून माझ्याकडे एक हजार एक हजार राऊंड फिगर आहेत.
बरं. आता याच्यामध्ये कुठल्या जातीचे म्हणजे आता की आपल्या गावरान नेमकं?
कुठल्या जातीचे नाही सर, मी स्वतः खाण्यासाठी वैयक्तिक मी आणलेले आहेत सगळे.
हम्म. बरं.
हा, मी पंधरा कोंबड्यापासून तयार केलेले आहेत, आता माझ्याकडे एक हजार आहेत, एक सव्वा लाख रुपयाची एकूण.
अं, म्हणजे तुमचा व्यवसाय म्हणजे छोट्या पंधरा कोंबड्यापासून तुम्ही इथपर्यंत आल्या.
हा, मी तयारच केलेलं आहे, एकही विकत आणलेलं नाही पुन्हा.
हा.
आता एवढ्यावरच आपलं झालं भांडवल.
बरं. हा, म्हणजे कुठलाही व्यवसाय करत असताना तुमच्यासारखंच असं म्हणजे छोट्या कोंबड्या, कमी कोंबड्या आणूनच सुरुवात करायला पाहिजे.
हा, मी मुळात प्रत्येक बाजारातल्या घेऊन यायचो, येऊन ठेवलं तर मग इन्फेक्शन होऊन हे कोंबड्या मरून जायच्या, मग त्यातल्या त्यात माझं प्रॉफिटच व्हायचं नाही, उगं मरून जायचं, ते ना बिमार पडायच्या.
हम्म. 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 हम्म.
मग मी सलग कमीत कमी चार पाच वर्ष लॉस झालो बघा साहेब, मी दोन तीन लाख रुपयाला लॉस झालो.
बरं.
हा
आता गावरानमध्ये सुद्धा म्हणजे तशा प्रकारे बिमारी येऊन म- मेले ते.
हा, गावरानमध्ये बिमारी येऊ शकते.
बरं. तर अनेक दादा तेच आहे प्रश्न की अनेक दादा लोकांचं काय होते, गावरान कुक्कुटपालन सुद्धा करताना म्हणजे बिमारी पडून मरतात असं लोकांना वाटते आणि कुक्कुटपालन लॉस मध्ये जाते.
हम्म. हा. हम्म.
तर त्याच्यासाठी आपल्याला तुमचं आता एक हजार कोंबडी पर्यंत आणताना कुठली अशी तुम्ही काळजी घेतली की ते सक्सेस झालं, समजा मृत्यू कमी झाला?
मी साहेब मला कुठलाच प्रकारचा अनुभव नव्हता.
हा.
मी एक एक दोन दोन तास युट्यूबला बघून कुक्कुटपालनाची माहिती त्याच्यावरच तयार केलेलं आहे बघा हे.
हम्म. हम्म. बरं.
मला अजून कुठलं लसीकरण कोणाला कसं द्यायचं, कुठल्या रोगावर आजार, हे मला काही माहित नाही आणखी.
बरं. आता
तरी पण मी लासोटा आणि गंबोरा देतो.
हम्म.
मेडिकलला जाऊन असे असे बिमार होले कोंबडी मी दाखवतो.
बरं, आता यांचं लसीकरण अं, लासोटाची कधी द्यायची लस, गंबोराची कधी द्यायची ते?
हम्म. सात सात दिवसाच्या फरकाने द्यायचं लासोटा आणि गंबोरा.
हा, आणि ते किती महिन्याला एकदा द्यायचं असं काही?
आता मी एकदाच दिलेले आहेत जन्मल तेव्हा, पुन्हा दिलोच नाही.
हम्म. जन्मल तेव्हाच असते का?
हा, सातव्या दिवशी लासोटा आणि चौदाव्या दिवशी गंबोरा देऊन टाकून दिलो.
बरं. हम्म. हम्म.
मग मी आता पुन्हा लसीकरण हेला कुठलंच केलं नाही, जन्मलेल्या पिलेला देतो कंपल्सरी.
बरं. मग त्याच्यानंतर कुठले लसीकरण नाही समजा मोठे होजेपर्यंत नाही.
नाही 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 कुठलं नाही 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 आता कुठलंच नाही आता.
हा. तरी तुमचं इथं मृत्यूचं प्रमाण कमी आहे.
नाही नाही मेलेच नाही, मरच ना कोंबड्याच.
बरं. दादा, यांचं आता खाद्याचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही? खायला काय देता आणि कसं नियोजन आहे?
खाद्याला मोठ्या कोंबड्याला गहू, तांदूळ, ज्वारी आणि मक्का आणि भाजीपाला बाजारातलं वेस्टेज घेऊन येतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता एवढ्यावरच चालते बघा आपलं साहेब, दुसरं काही नाही याच्यामध्ये.
बरं.
आणि कंपनीचं फीड आणतो मोठेसाठी, फिनिशरचं फीड आणू, त्याला थोडं थोडं देतो, एक एक डबा उगा दोन दिवसाला एकदा टाकतो.
हम्म. हम्म. बरं. हा. आणि हे म- बाजारात बाजारातलं वेस्टेज सगळं फेकून दिलेलं आणता, ते किती दिवसाला एकदा आणतात हे?
माशाचा चुरा हा फेकून दिलेलं. दर सोमवारी बाजारातून आणतो मुखेडच्या आमच्या.
हा. तर अं, सोमवारी आणल्यानंतर तुम्हाला आठ दिवस जाते ते.
हा, शुक्रवारपर्यंत खात्यात, मग शनिवार रविवार भेटणार त्याला, संपून जाते आता.
बरं. बरं. हा. तर हजार पक्षीमध्ये म्हणजे आठवड्याला एक वेळेस आणलं तरी त्या ठिकाणी बस होते.
हो हो,
तुमच्याकडे काय ऑटो वगैरे आहे की कशात?
काय नाही, किराणा दुसऱ्याच्या भाड्यानं.
बरं. आता हे फेकून दिलेलं जमा करून आणता, त्याचा काही खर्च वगैरे काही नाही?
हा, काय खर्च नाही, पाचशे रुपये लागतात.
हा, भाडं तेवढं.
हा, भाडं तीनशे, दोनशे पोरायला द्यावं लागत.
हा.
हे जुनं शेड आहे साहेब आपलं, हे मुळात जुनं शेड आहे.
हा. बरं.
बघा इकडे सुद्धा पिल्ले आहेत बघा.
बरं.
हो का?
म्हणजे सुरुवातीला तुम्ही या शेड पासून सुरुवात केली.
हा, या शेड पासून मी सुरुवात केली.
म्हणजे अशी सुरुवात आता ही छान आहे. समजा असं जर कोणी करत असलं तर असं छोट्या शेडची सुरुवात करायला पाहिजे.
हा हा सुरुवात नव्यानं करायची तर छोट्याच शेड मध्ये करायचं बघा साहेब.
बरं.
याला आता काय मोठं करण्यात काही फायदा नाही, कारण कसं आहे उत्पन्न जर निघत नसणार गेलं तर लॉस मध्ये येतो पुन्हा.
बरं. ओके.
हे बघा इकडे पिल्ले आहेत, तो तिथं वरी बघा किती पिल्ले बसले.
हम्म, हम्म. हे शेड करण्यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
हे शेड करायला साहेब मला पन्नास हजार रुपये खर्च आला, चाळीस पन्नास हजार रुपये.
हम्म. या पक्षाबद्दल काय सांगा तुम्ही?
हे चिनी कोंबड्या आहेत साहेब, शोकान आणलेले आहेत.
कुठल्या आता?
चीन कोंबड्या.
इकडं व्हा तुम्ही. इकडं. इथे अंड्यासाठी ठेवलं तुम्ही.
हा, हे अंडे दिले बघा, हो का.
हम्म. ते को ते कुठल्या कोंबड्या आता ते दाखवलेल्या? ते दाखवा.
ते ते चीन चीन कोंबड्या आहेत साहेब, त्याला चिनी कोंबड्या म्हणतात.
कुठल्या? हा, ते कशामुळे आणल्या होत्या तुम्ही?
उगा आणलेलं आहे साहेब शोकाने.
बरं.
आपण हे करून टाकू.
तुमची आता मूळ सुरुवात या शेड मधून झालेली आहे.
हा, ह्या शेड म्हणून मूळ मूळ सुरुवात झालेली साहेब.
इथं थांबा. इकडे थांबा. आता हे अशा पद्धतीने छोटा शेड करून.
माझं माझं पहिलं साहेब असलं शिमटीच्या डिळीचं होतं पहिलं, लाकडी होतं साहेब.
हम्म. हम्म.
हो का, हे अच्छा ह्याच्यावर होतं साहेब.
हा. बरं.
वारा वादनामुळं माझं मोडून गेलं शेड. हे लाकडाच होतं, हे लाकडं त्या शेडची होती पहिलीची.
बरं.
मग मोडून गेल्याच्या नंतर मी हे केलं, मग ह्याच्यात मावना झाला आणि मग नंतर हे शेड तयार केलं साहेब.
हम्म. थांबा, इथं थांबा थोडं.
हा,
तर आता नवीन सुरुवात करणाऱ्याला अशा पद्धतीने शेड तयार केलं पाहिजे का?
नाही त्यांनी आता लाकडाचं करू शकतात, ताटपत्री टाकून फक्त जाळी पक्की मारायची, खाली साईडनं भर्रा भरून घेऊन जाळी न उचक उचकता येऊ नये कशाला कुत्र्याला मुंगसाला, अशा पद्धतीने करून सुरुवात करायची.
बरं. हम्म. बरं. हम्म. हम्म.
मुळात आपलं प्रॉफिट झालं की मग नंतर मोठा किती मारला ते चालतंय, अनुभव येत असतो ना.
म्हणजे आता इथं चांग चांगल्या पद्धतीने उदाहरण आहे. असं अगोदर छोटा असं शेड तयार करायला पाहिजे.
हा, हम्म, मग छोटं करायचं
हा, लाकडाचं करा, कशाचं करा, आणि तुम्ही म्हणल्यासारखं चांगलं उत्पन्न झालं तर तुम्ही नंतर असं केलं.
मुळामध्ये पंधरा बाय तीसच करायचं शेड सुरुवातीला.
बरं.
पंधरा बाय तीसचं जर शेड केला आपण, कुक्कुटपालनाचं नुकसान झालं तर त्याच्यामध्ये आता म्हशी शेळ्या फिळ्या काय बी करता येतात पुन्हा. त्याला कशाला मोठं करायचं, दहा बाय पंधराचं केलं, दहा बाय तीस चाळीस जर केलं तर दहा बाय मध्ये जनावराला बसताय ना, फिरताय ना, आपल्याला चारा टाकताय ना. पंधरा बाय तीसचं करायचं मुळात, त्याचा फायदा लय भार होणार आहे.
बरं.
म्हणजे
आणि किती कोंबड्यापासून सुरुवात करायला पाहिजे?
वीस कोंबड्यां पाच मुर्गी घ्यायचं काय आणि चालूच करायचं.
आणि त्याच्यापासून सुरुवात, आणि त्याच्यासाठी भांडवल किती खर्च येते?
वीस कोंबड्या पाच मुर्गी दहा हजार रुपये भांडवल लागतं.
दहा हजार. आणि
हा हा दहा हजारात
म्हणजे दुसरा कुठला व्यवसाय करत असला तर थोडा खर्चिक आहे, पण हे व्यवसाय एक तीस हजारामध्ये चालू होऊ शकते.
बिन भांडवली धंदा आहे साहेब. एक बी रुपये जरी नसना गेला तरी आपला एक दोन कोंबड्यापासून सुद्धा तयार करता येते.
हम्म. बरं, आता याच्यामध्ये तुम्ही जाळी मारण्याचं कुक्कुटपालनामध्ये क- कशामुळे जाळी आवश्यकच असते याच्यात?
हा, जाळ आता साहेब मी आता माझं काम राहते का मुख्यला आता पंचायत समितीला मला जावं लागते, मग इथे दिवसभर कोण राहणार.
हम्म. हम्म.
मग इथं घार मुंगूस, घार तर वरून येऊ शकते, मुंगूस कुत्रे पित्रे कोणी येऊ नये म्हणून माझ्याकडे दोन कुत्रे आहेत, हा.
हम्म. हम्म. हम्म.
मधीच राहतात त्यांनी फिरत.
हम्म.
आणि हे जाळी कंपाऊंड त्याच्या सेफ्टीसाठी आणि इकडे गेट आहे बाहेर.
बरं.
हा, आता याला काय अडचण येत नाही ये ना, सगळं काय व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म.
हम्म?
आणि म्हणजे तुमचे पाळलेलेच कुत्रे खात नाहीत नाही?
काय ना, नाही नाही पाळलेले कुत्रे खायना.
बरं. हे शेडचं बांधकाम करताना कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे अं, लांबी रुंदी किती ठेवली पाहिजे?
आता ते आपल्या बजेटनुसार आहे साहेब.
बरं.
रुंदी उग- रुंदी जास्तीत जास्त तीस घ्यावं.
हम्म.
हा, तीस तीस हा.
जास्तीत जास्त तीस पाहिजे. हम्म, हम्म.
लांबी किती चलती, लांबीचा काही विषय नाही.
बरं, बरं.
हम्म.
तर आता साधारण आपल्याला एक हजार पक्षीचं, आता तुमचं एक हजार पक्षीचं युनिट आहे, तर त्याच्यामध्ये शेडची किती लांबी ठेवली तुम्ही एक हजार पक्षी मावण्यासाठी?
हम्म, हम्म. आता मी पन्नास बाय पंचवीसचं शेड मारलेलं आहे
बरं. पन्नास बाय पंचवीस मध्ये.
आणि छोटं एक आहे माझं पलीकडून दहा बाय पन्नास जुनं शेड.
बरं. हा. आता या याचं सेपरेटायझेशन कसं केलंय मध्ये तुम्ही काय वे- हम्म.
नाही, एक आता मला इथं अ, खाद्य ठेवण्यासाठी एक छोटस रूम केलेली आहे इथं.
हम्म.
त्या रूम मध्ये छोटे पिले जन्मलेले ठेवतो.
हम्म.
मग त्याच्या पलीकडे एक छोटं शेड आहे, त्याच्यामध्ये काय ठेवतो पिले.
हम्म. हम्म.
आणि मोठेला डायरेक्ट इकडं मोठं शेड आहे, त्या मोठ्या शेड मध्ये एक दहा बाय वीसचा खाना आहे.
बरं.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाही आपल्याकडे. पार्टिशन केलेलं नाही कुठे बी.
हम्म.
मी फक्त हे उत्पन्न होतंय की नाही या उद्देशाने केलं होता. मग पुन्हा पार्टिशन करणार आहे पलीकडे आता मे मध्ये.
बरं. तर दादा आता या कुक्कुटपालनामध्ये लहान पिल्ल्याची आपल्याला कशा प्रकारे काळजी घ्यावी लागते सक्सेसफुल बिझनेस करायचा असेल?
साहेब इथं माझ्याकडे लाईट नाही त्याला ब्रुडिंग करण्यासाठी मुळात माझ्याकडे पाणी नाही, लाईट नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मी डायरेक्ट त्याला ते शिंदाडेमध्ये झाकून ठेवणं, खाली पोता आतरणं आपलं त्याचं,
हम्म. हम्म.
आणि त्याला झाडझूड करून साफ स्वच्छ, त्याला गुळ पाणी, त्याला लसीकरण, आणि त्याला कंपनीचं फीड, दुसरं फीड खाऊ द्यायचं नाही पंधरा वीस दिवस महिनाभरापर्यंत.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
मग त्यानं मोठे मोठे झाले की मग त्याला काहीच गरज नाही, इकडे बघायची गरज नाही त्याच्याकडे आता असा आहे.
बरं.
मग त्याला टाइम टू टाइम लसीकरण करणं हे महत्वाचं आहे, मूळ मूळ मुद्दा. आणि त्याला कंपनीचं खाऊ द्यावंच लागते, गुळ पाणी द्यावंच लागते, तर त्याने टिकू शकतात.
मूळ बरं.
नाही गेलं तर त्यानं शेताला ते त्याच्या ढोपराला ते संडास अडकून ते मरून जातात, किंवा पंख खाली सोडतात, किंवा असे काकडून मरून जातात ते.
हम्म. बरं, आता सारखी शक्यता आहे का याची?
हम्म, हम्म.
हा, कशामुळे आता याचं कारण काय वाटतं दाखवा.
साहेब याला गरम हीट देण्यासाठी आपल्याकडे लाईट नाही. याला व्हायरल इन्फेक्शन, कोणी आवक जावक येऊन फिरल्यामुळं छोट्या पिलेला
हम्म, हम्म.
इन्फेक्शन
हम्म.
हा इन्फेक्शन होतं. एक एक कोंबडी पंधरा पंधरा सोळा सोळा पिले काढल्यामुळं ते बी प्रॉब्लेम आहे. ह्याला गरम हीट देता येणार झाले सर, म्हणून थोडं पंख खाली सोडेल.
आपल्याकडे ते ट्रीटमेंट करायची व्यवस्था नाही, असल्यावर ते वाचते.
हा हा नाही सर, स्पेशल याचे खाणे नाहीत, याला ब्रुडिंग गरम हीट नाही. आता थंडीमुळे कुरकुरलेले हो, पंख खाली सोडले जात आहे ना.
हा.
हम्म, थोडं
म्हणजे याला गरम व्यवस्था त्या ठिकाणी करावं लागेल.
नाही नाही लाईट नसणार गेल्यामुळे काही मरतात पिले.
हा.
शंभर मधले पंचवीस टक्के पिले मरतात आपले, पंचवीस टक्के मरतात, पंच्याहत्तर वाजतात, मरणार नाही मरणार.
हा, म्हणजे ते जर गरम व्यवस्था जर केलं तर मरणार नाही.
ब्रुडिंग झाल्यावर गरम त्याला काय
याला कुठं रोग
काही दाखवत कोण्या जागी काय अडचण?
काहीच नाही रोग, काय अडचण नाही, कमजोर होऊन गेला इन्फेक्शन त्याला कुठलं.
बरं. तर आता याच्या तुम्हाला अंड्याचं किती उत्पन्न होते?
आता माझ्याकडे आत्ता रोजचं चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एवढे अंडे रोज भेटतात मला.
बरं.
मी वीस रुपयाला एक अंडे विकतो डायरेक्ट फोनवरच. मी कोणाला नेऊन देणार, डायरेक्ट इथं या घेऊन या म्हणलं तर देतो मी फक्त कॅरी बॅगमध्ये बांधून.
बरं.
मी डायरेक्ट जाऊन असं म्हणजे कुठं बाजारात बसून विकणार, फोनवरच आपले व्ही I P customer आहेत,
हम्म. हम्म.
ज्याला खरं खरंच अत्यावश्यकता अंड्याची त्यालाच देतो, नाही गेलं तर डायरेक्ट पिले काढतो.
बरं.
हम्म.
तर कुठलं चांगलं, अंडे काढले, अंड्यातून पिल्ले काढलं चांगलं की अंडे विक्री चांगलं?
आता साहेब माझा बी माझा हेतू अंडे विक्रीचाच आहे मूळ हेतू, पण मला ते कोंबड्या एक एक हजार कोंबड्या स्पेशल हजारच कोंबड्या आणि शंभर मुर्गीचा आपला टार्गेट आहे.
हम्म. हम्म. बरं.
एक हजार जर कोंबड्या असल्या तर आपल्याला अंडे, मला अंडेच विक्री करायला होती, माझ्याकडे लाईट नाही.
हम्म, हम्म.
पिल्ले मोठे करून ब्रुडिंग लावून त्याला विकायला सेल करायला माझ्याकडे वेळ नाही, मला ते काम होईना.
हम्म, हम्म.
त्यासाठी डायरेक्ट रोजच्या रोज अंडे घेऊन विकून टाकणे आणि आपले पैसे घेणे एवढंच काम आहे आपल्याकडे. आता एक हजार कोंबड्या झाल्याच्या नंतर मी अंडे विक्रीचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
आणि त्यातल्या त्यात मी आता हे सगळं भांडवल तयार केलेलं आहे साहेब.
बरं.
आता हे म्हणजे काही पाव किलोचे अर्धा किलोचे छोटे छोटे काही कोंबड्या पटोड्या आहेत, मुर्गे मुर्गे विकून टाकून देतो मोठे, कोंबड्या तेवढ्या ठेवतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता आपल्याजवळ आता एक साडेतीनशेच्या जवळपास कोंबड्या आहेत, आणखीन एक छोटे छोटे पटोडे आता त्याचे आलेले आहेत साडेतीनशे चारशेच्या जवळपास.
हम्म. हम्म.
मग अशा राऊंड फिगर आठशेच्या जवळपास झाले आहेत आपले तयार.
बरं.
अजून एक महिना दोन महिन्यापर्यंत आपले छोटे छोटे पिल्ले काय आहेत त्याच्यातले राऊंड फिगर आता एक हजार रुपयाचं एकच हजाराचं टार्गेट करून मग पुढील आपल्याला प्रक्रिया चालू करायची.
हम्म. हम्म.
बघायचा
हम्म.
याच्यात बसलेले आहे साहेब कोंबड्या,
आता हे पांढरे जे दिसाले ते गावरानच आहे की कुठलं?
प्युअर प्युअर गावरान का
मग ते कलर पांढरा कसा आहे?
पांढरा राहू शकते की कलरचा काय विषय नाही, कलरचा काय विषय नाही.
हा बरं. आता पिपे करण्याचा नेमकं काय फायदा असतो त्याला?
आपल्याला एवढं लय भांडवल असल्यामुळं हे
हा, हा, हा. हा? आता हे पिपे मध्ये ऑटोमॅटिक जाऊन बसतात का ते?
हा ऑटोमॅटिक. हो हे बघा काय करणार,
जरी समजा कोंबडी काढल्या तुम्ही तर त्या ठिकाणी येऊन बसतात.
हा ऑटोमॅटिक. हे बघा इकडे बी आहेत साहेब, जाऊ का तिकडं,
हम्म.
तिकडं आता पंचवीस तीस पिपे आहेत साहेब.
हे खाद्याचं
हा
हे पिल्ले सोडून तुमचे हजार आहेत
हो पिले बिले धरून, हे छोटे पिले सोडून.
छोटे पिल्ले सोडून ना?
हा हा
म्हणजे वर्षाच्या एका पिरियड मध्ये किती अंडे मिळतात एकूण एका कोंबडीचे?
एका कोंबडीकडून वर्षाला जास्तीत जास्त म्हणलं तर चाळीस पन्नास अंडे भेटू शकतात, पन्नास साठ
बरं. आणि आता पिल्लू पिल्लू आहे आपलं, तर अंड्यावर येण्यासाठी किती वर्ष, किती दिवसाचा, महिन्याचा काळ?
पन्नास साठ. कंप्लीट त्याला पाच महिने लागते
हा, पाच महिन्यानंतर त्या ठिकाणी अंडे.
अंड्यावर येते, अंडे द्यायला.
बरं. तर आता याच्या मीटिंगसाठी तर किती नगावर एक मुर्गा ठेवलं पाहिजे?
आता ते आता माझा ते तेवढा का अभ्यास नाही,
हम्म.
पण पाच कोंबड्याच्या मागे एक नर राहावा असं मला वाटतंय.
बरं.
मला कुठलाही अडचण नाही, मला अंडे पूर्ण तिथं द्यायला.
हम्म.
मी माझं मार्केटिंग केलं नाही आणखी.
हम्म, हम्म.
ज्या दिवशी मार्केटिंग झाल्याच्या नंतर मला वेळ सुद्धा मिळणार नाही आणि अंडे सुद्धा पूर्ण नाही.
बरं.
मला आणखीन एवढंच शेड दुसरं मारायची वेळ येते असं मला वाटायला.
बरं. तर दादा, आता अनेक लोकांना या गावरान कुक्कुटपालनामध्ये काय वाटते बाबा, आता अंड्याला तर काही प्रॉब्लेम नाही, पण कोंबडी विकताना कुठं मार्केट आपण देताना म्हणजे मार्केटिंगचा विषय कसा आहे याच्यामध्ये, आपल्याला विकायला काही प्रॉब्लेम येते काय याच्यामध्ये?
काहीच विकायला प्रॉब्लेम नाही साहेब, तर जागेवर येऊन घेऊन जातात.
बरं.
नॅचरल आहे हे सगळ्याला जर माहित झालं, प्युअर गावठी असलेली काहीच अडचण येत नाही साहेब.
हम्म.
एक मुर्गा कुठलाही आपण याच्यातला जे पाहिजे ते एक हजार रुपयाला घेऊन जा म्हणता कोणी राहू.
बरं.
हा, एक कुठलाही मुर्गा घ्या धरून हजार रुपये द्या म्हणते आपण त्याला.
हम्म. बरं.
वजनावर म्हणलं तर पाचशे रुपये किलो ना साहेब.
आणि याचे हा वजनावर म्हणलं तर पाचशे रुपये किलो. तर आता खाणाऱ्याला सुद्धा समजा एक बॉयलर पेक्षा एक चांगलं शरीरासाठी चांगलं उत्पन्न घेणार आहे, पण घेणारा वर्ग याच्यामध्ये थोडं सुशिक्षित वर्ग किंवा पैशाचे थोडं.
हम्म. पैसेवालेच घेतात आणि गरीब बी घेतात, खाणाऱ्याला काही नाही साहेब, नादाच्या पुढे का बसण्यासाठी केलेला आहे साहेब वरी.
बरं. हम्म. ओके. बरं.
आता घाण बिन हे जे संडास बिंडास खाली पडाव आणि सगळं ओके, वरी बसाव आराम.
हम्म.
आता हो का इथं अंडे दिलेत बघा कोंबड्या, हो का हो का
हम्म. बरं. एक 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 मिनिट.
आता हे पुऱ्या कोंबड्या अंड्यावर आहेत.
आता हे करण्याचा नेमका काय फायदा राहते?
हेला बसायला जागा असं कसं गावरान कोंबडी वरी बसते साहेब हाईटवर, म्हणून हेला त्याची त्याच्या नियोजनाप्रमाणे केलेलं आहे साहेब.
हम्म. बरं.
वरी बसाव हे ना, किंवा ह्याची घाण बिन लागून खाली घाण असलं तर रोग रोग येते, म्हणून या रोगाचा बंदोबस्त म्हणून ह्याला असं आपण वरी केलं. हा, असं केलं.
जेवढं कोंबडीला वर बसले तेवढं चांगलं.
हा,
आता हे पीपीआचं नियोजन कसं आहे तुम्ही प्रत्येक
आता हो का इकडं कोंबड्या, इकडं अंड्यावर होत्या कोंबड्या, आता पुऱ्या अंड्यावर कोंबड्या आहेत आता.
हम्म.
लवकर काढून
नाही नाही काढू काढू नका, एक मिनिट थांबा, काढू नका.
हम्म हम्म हो का इकडं
तर एका याच्यामध्ये दोन तीन कोंबडे बसावं लागले, तुम्ही जर प्रत्येकाला सेपरेट ठेवलं तर चांगलं होतं का? तर एकामध्ये दोघं तिघं कशामुळे बसले ते?
नाही, आपण या कोंबड्याचे काय अंडे पिल्ले काढून घेतलेले आहेत.
हा.
पिल्ले काढल्यामुळं आपला ते बसतायत.
हम्म. अंडे द्यायचं असलं तर ऑटोमॅटिक येऊन बसतात नाही?
ऑटोमॅटिक अंडे देतात, ऑटोमॅटिक पिल्ले काढतात.
बरं.
फक्त त्याला आपण साफ करून ठेवायचं एकदा.
बरं.
हे बघा, हे कोंबडे आहेत.
हा. पिप्याचं नियोजन या ठिकाणी केलं.
हा,
आता कुठल्या अशा अडचणी वाटतात की एक गोष्टी थोडं कुक्कुटपालनात त्रास देतात, आपल्याला कुठली काळजी घ्यायला पाहिजे?
त्रास कुठलाच नाही साहेब.
हम्म.
हे एवढा भारी धंदा आहे,
हम्म.
हे एवढे पैसे कमवू शकते धंद्यावर माणूस, ना भूतो ना भविष्य साहेब, किती न मेपता पैसे कमवू शकते.
हम्म. हम्म.
हे हा कुक्कुटपालनाचा धंदा एवढा मोठा आहे साहेब.
हम्म.
मी फक्त पंधरा कोंबड्यापासून आत्ता मला एक हजार कोंबड्या तयार आहेत, सव्वा लाख रुपयाचे एका वर्षातलं टार्गेट आहे साहेब माझं.
बरं.
एवढे पैसे कुठ कुठ कुठं कमवू शकता माणूस?
नाही.
आता महिन्याला मला वीस हजार रुपयाचं इन्व्हेस्ट म्हणजे इन्कम आहे. आता वीस हजार रुपये मला भेटतात महिन्याला.
बरं.
रोजचा एक बी जर मुर्गा भेट विकलो मी सातशे रुपये प्रमाण तर एकवीस हजार रुपये होतात.
हम्म. बरं.
रोजचे उगत पन्नास अंडे विकलो तर हजार रुपये प्रमाण तर तीस हजार होतात महिन्याला.
बरं.
असं आहे. चाळीस विकलो तर आठशे, दिवसाला आठशे.
बरं.
हा.
तर दादा आता तुम्हाला तुम्ही पंधरा कोंबड्यापासून सुरुवात केली, तर त्याच्यामध्ये पंधरा कोंबड्या आणि नर किती घेतल्या होत्या?
हम्म. माझ्याकडे तीन नर आणि सतरा कोंबड्या होत्या.
हा.
दोन मी कोंब कोंबड्या खालो, मग पंधरा होत्या.
बरं.
मग पंधरावर तेवढं उत्पन्न चालू केलं बघा.
हा. म्हणजे पंधरा कोंबड्या आणि दोन नर एवढ्यावरच तुमचा आज हजार कोंबडीचा व्यवसाय या ठिकाणी सुरुवात झाला.
हम्म. हा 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 दीड वर्षात.
तर म्हणजे हा दीड वर्षामध्ये.
हा
तर तेच मला प्रश्न विचारायचा होता की तुम्ही पंधरा कोंबड्यापासून, आपण आता मागे बोलताना विचार केलाय, तुम्ही पंधरा कोंबड्यापासून सुरुवात केलेली दीड वर्षामध्ये म्हणजे तुम्ही दीड हजार कोंबड्यावर आले आणि सगळं विक्री करत करत, विक्री जर केलं नसलं तर तुमच्याकडे आज
हा हा
आणखी वाढले असते.
कोंबड्या
मी आतापर्यंत साहेब कमीत कमी दोन हजार अंडू विक्री विक्री केलो.
हा बर.
दोन हजार अंडे अंडे हा एवढे कोंबडे ठेवून चार
एवढे प- कोंबडे ठेवून दोन
बर.
पाचशे पिले.
हजार सोळाला चालू केलं म्हणले होते, नेमकं काय कारण झालं होतं की तुम्हाला बंद करावं लागलं होतं?
हम्म.
हम्म.
मला ते समजायलाच नाही साहेब, रोग कोणचा त्याच्यावर, ते कस का बिमार व्हायले, त्याला खाऊ कोणचं लागते, त्याला लसीकरण कोणचं पाहिजे, हे आपल्याला अनुभवच नव्हता त्याच्यातला मूळ मुद्दा.
हम्म. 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 हम्म.
आपण घ्यायचं कोंबडे सोडायचं, मग पिले काढायचं, खुराडे आणून ठेवायचं, असं होतं आपल्याकडे सिस्टम.
हम्म.
त्याला काय पावसापासून किंवा थंडी वारापासून जपायचं हे नियोजनच नव्हतं आपल्याकडे. गावरान म्हणजे गावरान, आता कुठे नालीनं चरून खातात तसंच आपण माळावर ठेवले होते. आणि त्याला गहू तांदूळ दोनच होते, दुसरं काय बी नव्हतं खायला.
बरं.
खाऊ काय कुठल्याच प्रकारचा अभ्यास
अभ्यास नव्हता याचा.
हम्म.
नव्हता. मी बघून बघून मला फक्त हे युट्यूबला चॅनल बघून
हम्म.
मग माझं ते बघून बघूनच साहेब एवढा अनुभव भेटला बघा आपला.
बरं. आता तुम्हाला महिन्याला खाद्यावर किती खर्च होतो याचा एकूण?
आता माझं मग बघा महिन्याला एक क्विंटल खाऊ खातात हे.
एक क्विंटल?
हा हा एक क्विंटल गहू तांदूळ ज्वारी खातात आणि हे आपलं बाजारातलं वेस्टेज आणि एक दहा किलो माशाचा चुरा टाकतो ह्याला, माशाचा चुरा आणून बस कंपनीची एक
हम्म. हम्म. कशाचा? हा हा. हम्म. महिन्याला म्हणजे एक क्विंटलच ना सगळं मिळून ना?
सगळं मिळून आता बघा की ह्याचा काही हिसाब करताय ना भाजीपाल्याचा.
नाही नाही, धान्यामध्ये.
नाही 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 ते नाही, धान्यामध्ये एक क्विंटल, दीड क्विंटल म्हणजे एक हजार कोंबडी जर आपल्याला ठेवायचं असेल तर दीड क्विंटल जवळपास धान्य लागते.
धान्यामध्ये साहेब एक दीड क्विंटल दीड क्विंटल अराउंड हम्म हम्म हम्म
आणि आता वेस्टेज तर आता तुम्ही ते म्हणजे डायरेक्ट उचलून आणलेलं, त्याचं तर तेवढं फार प्रमाण नाही.
हा
आणि माशाचा महिन्याला बरं.
माशाचा चुरा आणतो साहेब.
धान्यावर तुमचा खर्च किती होते? अं, दीड क्विंटल म्हणलं तर जवळ पाच हजारच्या जवळपास होते का?
हा पाच हजार रुपये होते.
बरं. तर अं, एकूण महिन्याचा खर्च या फार्म चालविण्यासाठी आता कामगार किती आता इथं बघायला?
कामगार कोणी नाही साहेब, दिवसभर माझी आई बघते, मी संध्याकाळी इथं मुक्कामी राहतो.
हम्म. म्हणजे घरच्या घरी सुद्धा व्यवसाय एक हजार कोंबडीसाठी कुठलाच कामगार ठेवायची काय आवश्यकता नाही.
हा हा कोणाच नाही आता ठेवणार आहोत साहेब एक जानेवारी पासून.
बरं, एक कामगार ठेवलं तर चालू शकते.
हा एक कामगारावर चालू शकते.
म्हणजे थोडक्यात आपण समजा कुठल्या म्हशी पालन करत असाल, गाईचं करत असाल तर तिथं मोठ्या प्रमाणात कामगाराचा प्रश्न येते.
हम्म.
एक हजार कोंबडी सुद्धा तुम्ही म्हणल्यासारखं तुमची आई आणि तुम्ही सांभाळता, ते घरच्या घरी हँडल करता येते.
हा घरच्या घरी मी सकाळी सातला येऊ येऊन इथं साहेब सगळं झाडून त्याला स्वच्छ करून पाणी बिणी ठेवून अं, प्रत्येक कोंबड्याला खाऊ टाकून अं, पिले बिले सोडून मी निघून जातो
हम्म. हम्म. हम्म.
साडेनऊ पर्यंत घरला.
हम्म.
मग गेल्याच्या नंतर आमची आई दहाला येऊन मग दिवसभर बसून राहते, फक्त अंडे बिंडे काढून ठेवून मोकळं.
हम्म. तर आता त्याच्यामध्ये हम्म.
मग मी संध्यापारी आणि पाच सहाला येतो, सगळं डालून किली लावून मग येऊन घरी जाऊन जेवून पुन्हा झोपायला.
हम्म.
टँकरनं पाणी आणतो साहेब आणि टाक्या भरून ठेवतो मध्ये.
तर काम वा. हम्म.
आणि टँकर आपल्याला पंधरा दिवस जाते साहेब, पंधरा वीस दिवस.
अरे काय खर्च आहे ते टँकर, एक टँकरानं?
टँकरला सातशे रुपये खर्च येते साहेब एका ट्रिपला.
वा, म्हणजे पाण्याची श- इथं पाणी सुद्धा नसताना तुम्ही हा व्यवसाय करता, टँकरनं पाणी आणून व्यवसाय करता.
हम्म. मी पहिलं मोटरसायकलीवर आणत गेलतो साहेब पाणी, आता मी टँकरनं आणवलो पाणी.
हम्म. बरोबर, म्हणजे खाद्य किती वेळ टाकता तुम्ही?
खाद्य मी सकाळी एकदा टाकतो, संध्याकाळी तीनच्या सुमारात एकदा टाकतो,
हम्म. हम्म. ठीक.
सकाळी सात आठला एकदा टाकतो. हे गावरान कोंबड्याला साहेब इथं उकरायला काय नसणार गेल्यामुळं हे सगळे दगडच आहेत इथं, आणि ह्याच्यामध्ये किडा मुंगी काय बी तयार होतात जंतू.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यासाठी ह्याला आता ते गावरान कोंबड्या म्हणल्यावर उकंड्यावर चलणाऱ्या चरणाऱ्या राहतात, त्यासाठी मी उकंड्याचं नियोजन लावून टाकून दिलं हिला.
हम्म.
आता जसं पाहिजे तसं जे पाहिजे त्याला त्याला त्याच्याप्रमाणे त्याला जसं पाहिजे तसं करून टाकून दिलं.
बरं, म्हणजे मूळ आपल्या जे प्राणी आहेत ते अशाच उकिरड्यामध्ये चरून खाणारे आहेत.
उकुरड्यामध्ये चरणारी हे जातच होय गावरान.
हम्म. हम्म.
मग त्याला उकंडा असं उकरण्यासाठी उकरडा आणून टाकलेला आहे, इकडे खाऊ टाकलेला आहे याचा आणून भाजीपाला वेस्टेज, इकडे झाडं लावले त्याला सावली करता.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगत होते तुमच्याकडे दीडच एकर शेती आहे, तर दीड एकर मध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने शेड वगैरे करून तुमचा घरचा उदरनिर्वाह वगैरे चांगल्या प्रकारे उत्पन्न होते का?
हा. हो,
ठीक आहे. म्हणजे छोट्या शेतकऱ्यासाठी जर आपण असं शेतीत उत्पन्न नाही.
अर्धा एकरचा शेतकरी महिन्याला दोन लाख रुपये कमवू शकतो साहेब.
बरं.
फक्त बाग आहे, जमीन राहो, त्याच्यावर पाणी लाईट राहो, करण्याची इच्छा राहो,
हं. आता या ठिकाणी तुम्हाला खूप अडचणी आहेत, समजा पाणी सुद्धा नाही.
पाणी नाही लाईट नाही. मला बरं मला कंपाऊंड साठी साहेब बघा बावन्न हजार रुपये खर्च आला, बावन्न हजार रुपये.
किती खर्च आला तुमचा? बावन्न हजार.
हम्म.
आणि शेड साठी पूर्ण?
हे अडीच लाख रुपये लागले शेडला,
हा, म्हणजे जर आपल्याला एक हजार कोंबडीचं जर अं, करायचं असेल तर शेड आणि कंपाऊंड सगळं तीन एक लाख रुपये खर्च.
तीन लाखात आरामशीर होऊन जाते.
हा, आणि अं, एक गुंठे, किती गुंठे जागा आहे?
हे दहा गुंठे जागामध्ये,
दहा गुंठे. फिरायसाठी यांना असं मोकळं केलेलं आहे.
दहा गुंठ्यामध्ये. हा नादामुळे.
बरोबर. आता हे नोकरी करण्यापेक्षा हे धंदा परवडते असं तुम्हा कसं सा- त्या बेरोजगार तरुणांसाठी किंवा सुशिक्षित काही लोक आहेत त्यांना काहीतरी करण्याची इच्छा असते, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देता, कसं करायला पाहिजे?
हम्म. हम्म. मी आज साहेब नोकरीवाल्याला ऐका ना, आज बी मी आत्ता आजच्या तारखेत मी उद्याच सांगू शकणार, उद्या म्हणजे कोंबडीची मर होईल किंवा उत्पन्न होईल कमी होईल.
हम्म. हो. हम्म. हम्म, हम्म.
मी आज
हम्म.
मी आज कुणाची म्हणजे मी आता कमीत कमी आता सत्तर ते ऐंशी हजार रुपये महिन्याला कमवू शकतो आज आजच्या तारखेत.
ओके.
हा, मी जर ह्या व्यवसायात आता मी कुठल्या नोकरीला जायची गरज नाही, माझा हे लाईफ टाईमचा धंदा आहे, पिढ्याने पिढ्या चालणारा धंदा होय जर केलं तर.
तुमच्या ह्या व्यवसायामध्ये. ओके. ओके. हम्म. येस.
माणसाला औषध, रोग आणि खाद्य आणि पाणी, लाईट ह्याचं जर नियोजन असलं साहेब तर मी एक दीड लाख रुपये महिन्याला आरामशीर कमवू शकतो.
हम्म. हम्म. ओके. येस.
हम्म.
आता मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जेव्हा सुरुवात केली ते किती भांडवल होतं आणि आता तुम्ही त्या भांडवलावर किती भांडवल बनवलेलं आहे?
हम्म. फक्त पाच हजाराचं भांडवल होतं साहेब. मूळ नाही, घेताना पाच हजाराचंच मुळात भांडवल होतं.
तुमच्याकडे पाच हजारच होतं. ओके.
तरी आपल्याजवळ आता तीन ते साडेतीन लाखाचे कोंबडे, एक लाखाचे घेतले तर पाच लाख रुपये आपल्याजवळ भांडवल आहे असं समजून घ्या साहेब.
म्हणजे पाच हजारापासून दोन वर्षामध्ये तुम्ही पाच लाख रुपये बनवलेले आहेत.
पाच. हो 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 हो.
हे खूप मोठी गोष्ट तुमच्या हे खास करून आम्ही हे तुम्ही एवढं अचिव्हमेंट आम्ही तुमच्याकडून ऐकलं होतं, मग म्हणून आम्ही तुमचं हे प्रत्यक्ष तुमचा व्यवसाय बघण्यासाठी इथं आलो होतो.
हा हा. हम्म, हम्म,
तुमची तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल खूप चांगल्या प्रमाणे आम्हाला समजावून सांगलं आणि आमच्या दर्शकांना पण सा- चांगला समजावून सांगलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हम्म.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.